कागलजवळ अपघातात वृद्ध जागीच ठार. शासकीय धान्य घेऊन चाललेल्या ट्रकच्या चाकाखाली सापडून वृद्धाचा जागीच मृत्यू झाला. विलास रतन शहा, वय अठ्ठ्याऐंशी असे या वृद्धाचे नाव आहे. डोक्यावरून ट्रकचे चाक गेल्याने त्यांचा मृत्यू झाला. येथील सेवा रस्त्यावर नगाराजी यांच्या घरासमोर सकाळी साडे अकरा वाजता घटना घडली. अपघातात डोक्यावरून चाक जाऊन मृत्यू झाल्याची महामार्गावरील ही दुसरी घटना आहे. कागल शहरातील उद्योजक संजय शहा, समीर शहा आणि सलील शहा या बंधूंचे येथील मुरगुड नाक्याजवळ घर आहे. त्यांचे वडील विलास रतन शहा, वय अठ्ठ्याऐंशी, कामानिमित्त सकाळी शहरात आले होते. काम आटोपून देवदर्शन करून टीव्हीएस फिफ्टी मोपेडवरून ते सेवा रस्त्यावरून घरी परत चालले होते. यावेळी त्यांच्या पाठीमागून कोल्हापूर सहकारी मजूर आणि हमाल संस्थेचा ट्रक रेशनचे धान्य घेऊन मुरगुडला चालला होता. ट्रकने शहा यांच्या मोटरसायकलीला ओव्हरटेक करून पुढे जात असताना शहा मोपेडसह ट्रकच्या डाव्या बाजूच्या मागील चाकाखाली सापडले. ट्रकचे चाक त्यांच्या डोक्यावरून गेल्याने शहा यांचा जागीच मृत्यू झाला. सकाळी साडे अकरा वाजता नगाराजी यांच्या घरासमोर हा अपघात झाला. डोक्यावरून ट्रकचे चाक गेल्याने मोठा आवाज झाला. त्यामुळे नगाराजी आणि घाटगे यांच्या घरातील काहीजण रस्त्यावर धावत आले. त्यामुळे ही अपघाताची घटना नजरेस पडली. त्यांनी ट्रकचालकाला थांबवून अपघाताची माहिती कागल पोलिसांना दिली. कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी सहकार्यासह घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात पाठविला. तसेच अनिल रामू भोसले, टेंबलाईवाडी या ट्रकचालकासह दोन्ही अपघातग्रस्त वाहने ताब्यात घेतली. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात करण्यात आली.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.